पंधरा ऑगस्ट हा भारत भारताचा स्वातंत्र्य दिन आज अठ्ठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण झालेले आहे. या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये भारताने चांगले वाईट दिवस खूप पाहिले आणि अशातूनच हे स्वातंत्र्य आज टिकून राहिलं. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या शूरवीरांना माझा मनापासून दंडवत. आदरणीय मोदी साहेबांनी घर घर तिरंगा ही जी मोहीम आपल्याला दिलेली आहे याच्यामागं खूप काही गोष्टी आहेत. आपल्याला आपल्या देशाबद्दल प्रेम असावं, जसं आपल्या घराबद्दल आपल्या माणसांबद्दल प्रेम असतं तसं प्रेम आपल्या देशावर आपलं असलं पाहिजे, देशाच्या प्रत्येक व्यक्तीवर असलं पाहिजे. आणि म्हणून हा घर घर तिरंगा हा अभिमानाचा जो कार्यक्रम दिलेला आहे हा आपण सर्वांनी आपल्या घरावर तिरंगा फडकावा आणि आपल्या देशाबद्दल अभिमान आहे असं दाखवून द्यावा. या देशातील सर्व बंधू भगिनी बालगोपाळ यांना या पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.